गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वप्रथम आपणा सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या शब्दविनायक या मालिकेचा 6वा भाग. 5व्या भागात आपण श्रावण शुद्ध चतुर्थीचे महात्म्य ऐकले. आज भाद्रपद चतुर्थीची माहिती आणि महात्म्य पाहणार आहोत. आज भाद्रपद शुक्ल चतुर्थी. आज गणेशाच्या अवतारापैकी गणेशाचा जन्म झाला. गणेश चतुर्थी या दिवसाला महासिद्धी विनायकी चतुर्थी किंवा शिवा असेही म्हणतात. आजच्या दिवशी गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. श्री गणेशाला जास्वंदीचे फूल, शमी, पत्री आणि दुर्वा खूप आवडीच्या असल्याने त्या पूजेत गणेशाला नक्कीच अर्पण कराव्यात. गणेशाला मोदकही खूप आवडत असल्याने गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. गणेशाला प्रसन्न केल्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होते. त्याचप्रमाणे सुख, समृद्धी आणि शांती याचा लाभ होतो. उंदीर हे गणेशाचे वाहन आहे व त्यावर स्वार होऊन इतरत्र फिरतात हे आपल्याला माहीतच आहे. शाडूच्या मातीपासून बनवलेल्या गणेश मूर्तीचे पूजन केले जाते. गणेश चतुर्थी हा दिवस 10 दिवसाच्या गणेश उत्सवाची सुरुवात असते. गाणपत्य संप्रदायाचे गणेश चतुर्थी व्रत हे महिनाभर करायचे आहे व्रत आहे. श्रावण शुक्ल चतुर्थी ते भाद्रपद शुक्ल चतुर्थी असा या व्रताचा कालावधी आहे. नदी किनारी जाऊन तिथे स्नान करावे व त्याच ठिकाणी आपल्या हातावर अंगठ्या एवढी मातीची मूर्ती तयार करावी. 16 उपचाराने पूजा करून ती एका नदीतच विसर्जित करावी असे हे व्रत आहे. याला पार्थिव गणेश व्रत असेही म्हणतात. 16 उपचारामध्ये गणेशाला 21 पत्रे अर्पण केले जातात. आणि बरं का, त्या प्रत्येक वनस्पतीला काही औषधी गुणधर्म देखील आहेत. आजपासून घरात गणपती असेपर्यंत रोज नित्य नेमाने अथर्व शीर्षाचे पठण केले जाते. गणेश गीता या ग्रंथाचे वाचन केले जाते. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, म्हणजे अडथळे दूर करणारे आणि सुखकर्ता म्हणजे आनंद देणारे म्हणून ओळखले जाते. याचप्रमाणे गणपतीला बुद्धी, समृद्धी, सौभाग्याची देवता, 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती म्हणून देखील ओळखले जाते. श्री गणेशाचे वर्णन अजम, निर्विकल्प, निराकार रूपम असे केले जाते. तो परब्रह्माचे रूप आहे. अजम म्हणजे त्याचा जन्म झाला नाही असा, निराकार म्हणजे आकाररहित असलेला, निर्विकल्प म्हणजे विकल्प नसलेला. गणेशामुळेच हे ब्रह्मांड आहे. त्याच्यामुळे सर्व गोष्टींना आकार मिळतो आणि अशी ऊर्जा आहे ज्यात सारे विश्व सामावलेले आहे. गण अधिक पती बरोबर गणपती असा हा शब्द तयार झालेला आहे. संस्कृत शब्दकोशानुसार गण म्हणजे पवित्र व पती म्हणजे स्वामी. गणपती हा सर्वांचा स्वामी आहे. कुठल्याही मंगल कार्यात आधी गणेशाचे पूजन केले जाते. चतुर्थी महात्म्य. भाद्रपद शुक्ल चतुर्थीचे महात्म्य सांगताना वशिष्ठ ऋषींनी दशरथ राजाला सांगितले की, हे दशरथा, पूर्वी दुष्यंताचा पुत्र भरत नावाचा राजा होऊन गेला. सार्वभौम राजा म्हणून भरताची ओळख होती. राजा आणि सर्व गावकरी सुखात नांदत असताना अचानक एका वर्षी राज्यात पाऊसच झाला नाही. प्रजेचे हाल सुरू झाले. शेतात काही अन्नधान्य उगवलं नाही. प्रजा त्रस्त झाली. त्यांचे हाल होऊ लागले आणि त्यांचे हाल पाहून भरत राजा खूप दुःखी झाला. हे असे आपल्याच राज्यात का घडत आहे या विचाराने त्याला काही सुचेनासे झाले. या परिस्थितीवर काय व कोणता उपाय करता येईल हे विचारण्यासाठी भरत राजा कण्व मुनींना शरण गेले. त्यांना वंदन करून म्हणाले, मुनिवर, मी सनातन धर्माप्रमाणे राज्य करीत असताना माझ्या राज्यावर असे संकट का यावे? मला यावर काहीतरी उपाय सांगावा अशी मी आपल्या चरणी प्रार्थना करतो. काही क्षण विचार करून कण्व मुनी राजाला म्हणाले, राजन, ही चतुर्थी चारू बाजूने आलेली संकट नाही, तर त्या चतुर्थी व्रताचे तुझ्या राज्यात पालन केले जात नाही. मी तुला त्या व्रताचे महात्म्य सांगतो.
हे व्रत मला ब्रह्मपुत्र यांनी जे सांगितले आहे तेच तुला सांगणार आहे. गणांचा पती तो भगवान गणपती समाधियोगाने प्राप्त होतो हे खरं आहे व तू एकाक्षर मंत्राचे धारण करावे म्हणजे त्या ध्यान योगातून तू त्या विघ्नेशाला प्राप्त करशील असे मला ब्रह्मपुत्रांनी सांगितले. त्यांनी मला एक गणेशाचा एकाक्षर मंत्र दिला. तेव्हापासून मी गणेशाची उपासना करतो. आज मला जो शांतीचा लाभ झालेला आहे ना, तो त्यामुळेच मी अजूनही गणेशाची उपासना करीत आहे. राजन, मला वाटते तू गणेशाची उपासना करावी, त्याने तुला शांतीही प्राप्त होईल आणि सर्व संकटातून तुझी सुटका होईल. कण्व मुनीने भरत राजाला एकाक्षर मंत्राचा उपदेश केला. राजा आपल्या राजधानीत परत आला व नंतर कण्व मुनीने सांगितल्याप्रमाणे भाद्रपद शुद्ध चतुर्थीला व्रताचे पालन केले. त्या व्रताच्या फळामुळे सर्व प्रजाजन संतुष्ट झाले. मुलाला गादीवर बसून राजा तपश्चर्येसाठी वनात निघून गेला. या तिथीला गणेश मूर्तीची स्थापना करून पूजन करावे, चतुर्थी व्रताचे आचरण करावे. असे केल्याने जीवनातील सर्व कामे सफल होतात व गणेशाची कृपा प्राप्त होते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया अश्विन शुद्ध चतुर्थीच्या निमित्ताने. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.